नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असा चमचमीत गवारीचा खिमा कसा बनवायचा. आजपर्यंत तुम्ही याच पद्धतीने कधीच गवारीची अशी recipe केली नसेल, तर कशी बनवायची यासाठी recipe अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला पाव किलो गवारी स्वच्छ धुवून निवडून घ्यायची आहे. आता ही निवडलेली गवारी आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. यानंतर एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन मीडियम साईजचे कांदे आपल्याला चिरून यामध्ये घालायचे आहेत. एक अर्धी वाटीला थोडेसे कमी बारीक किसून घेतलेले सुके खोबरे आणि एक दोन ते तीन चमचे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, पाणी न घालता इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण जी गवारी निवडून घेतलेली आहे ती गवारी आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता इथे आपण संपूर्ण गवारी यामध्ये घालून घेतलेली आहे. आपण ही गवारीसुद्धा मिक्सरला बारीक अशी करून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता इथे आपल्याला ही गवारी बारीक अशी करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला अगदी बारीक गवारी करून घ्यायची आहे. आता आपण ही बारीक केलेली गवारीसुद्धा एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण एक पॅन घेतलेला आहे. पॅन छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल चांगले गरम झाले की यामध्ये आपण एक अर्धा चमचा मोहरी आणि एक अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे, कांदा, कोथिंबीर, सुके खोबरे, लसूण हे आपल्याला बारीक केलेले मिश्रण यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण हे तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण एक दोन ते तीन मिनिटे हे छान असे परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे, एक चमचा धणा पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर तिखट जास्त खात नसाल तर तुम्ही तिखट हे थोडेसे कमी वापरू शकता. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये घालणार आहे. सुरुवातीला अर्धी वाटीला थोडेसे कमी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे छान असे परतून घेतलेलं आहे. आणि परतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी टोटल अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आता इथे मी याला एक छान अशी वाफ काढून घेते. पाच मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही याला छान अशी वाफ आलेली आहे आणि तेल देखील छान असे सुटलेलं आहे. आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जी गवारी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे ती गवारी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी संपूर्ण गवारी यामध्ये घातलेली आहे. आता यावरती आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण एक ग्लास गरम पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. आता सुरुवातीला इथे आपण अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेला आहे. पाण्याचा वापर करताना इथे आपल्याला एकदम जास्त असे पाणी एकाच वेळी घालायचे नाही. आता अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता अर्धा ग्लास पाणी नंतर यामध्ये इथे आपण ॲड केलेलं आहे. आता हे सुद्धा आपण चांगले मिक्स करून घेऊयात. आता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी आपल्याला हा गवारीचा खिमा छान असा शिजून द्यायचा आहे. दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त असा चमचमीत गवारीचा खिमा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने एकदा हा गवारीचा खिमा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्कीच ही recipe आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. recipe अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.